श्री स्वामी समर्थ. तर तुझ्यासाठीच हा संदेश आहे जो तुला नीट ऐकायचा आहे. पाच मिनिटं येणारे तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामींचा भक्त असल तरच हा संदेश ऐक. हा संदेश तुझ्या आत्ता नाही तर पुढे कामात येणार आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करायची चुकी करू नको. तुझ्या सोबत आहे म्हणून घाबरू नको. प्रयत्न कर आणि पुढे जा. गोरगरिबांना नेहमी मदत कर. दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही. तुम्ही जर का चांगले कर्म केले तर तुझं कधीही वाईट होणार नाही. कोणी तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून स्वामी म्हणतात, गोरगरिबांना नेहमी मदत कर. कोणी तुमच्याकडं भाकर मागत असेल तर त्याला देत जावा आणि स्वामींचा आभार मानावा, कारण स्वामींनी तुम्हाला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. म्हणून नेहमी दुसऱ्यांचं चांगलं कर. संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा.